हे पहा, आता खूप जोराचा पाऊस आहे. हा अर्धा तास झालाय पाऊस पडतोय. आता असं वाटतंय की गरम काहीतरी खावं. तर आता आम्ही कांद्याचे भजे करून खाणार आहे. हे पहा, आता भजे करायला, कांद्याचे भजे करायला कांदा एकदम पातळ कापून घेतला, उभे काप. आता याला मीठ हळद लावून ठेवायचं आणि मग त्याला दहा पाच मिनिटात पाणी सुटतं आणि त्याच्यात जेवढं पीठ मावन तेवढंच मा पीठ लावून मळायचं, पाणी टाकून नाही मळायचं. मग तिखट, ओवा, जिरे, काय कोथिंबीर घालायचं. आता मी त्याला मीठ लावून ठेवते. हे बघा, परत लावू नको. हळद मीठ लावून ठेवते, मग त्याला पाणी सुटाल आणि एक दहा मिनिटांनी त्यात पीठ, ओवा, जिरे, लाल तिखट असं घालून मळायचं आणि सोडायचे कढईत. असे काप काप सोडावं लागतील, कडक होतात छान. पोराला खा वाटले, मुलाचा मुलगा. हे लसण आणि ओवा हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि मग ते त्याच्यात टाकून लावून ठेवायचं. आता याला पाणी सुटलंय. कांद्याला हळद लावून मीठ ठेव लावून ठेवलं तर पाणी सुटलं. आता हा ओवा आणि लसण आणि कोथिंबीर आणि हे तिखट हे सगळं मस्त चांगलं कालून घेते. आणि असे भजे करायचे मला आणि आमच्या मोठ्या वहिनींना आमच्या सासूबाईंनी शिकवले. त्या गावाला गेल्या होत्या, तिकडं त्यांना असे भजे जेवणात केले होते, तर त्यांनी आम्हाला दोघींना पण हे भजे शिकवले करायचे. नाही तर आपल्या आपण आपल्या पद्धतीने करतोच. हे कुरकुरीत होतात. आता हे असं थोडं थोडं पीठ टाकून कालवायचं, पाणी नाही घालायचं त्याला. जेवढं पीठ बसन तेवढंच घालायचं, पाणी नाही घालायचं, मग कुरकुरीत नाही होणार. त्यात जेवढं पीठ आपलं बसल तेवढंच टाकायचं.
ते पहा, मी आता भजे सोडते. ते असे गोल गोल नाही सोडावं लागत, ते असे टाकावं लागतात. हे असे टाकायचे, ते हे असे टाकायचे, गोल गोल नाही सोडायचे. छान वास सुटला. हे पहा, झाले तळून आता भजे. बंद. हे पहा, छान गुलाबी झाले, कडक झालेत. हे पहा, हे छान कडक भजे झालेत कांद्याचे आणि त्याबरोबर मिरची तळली. हे भजे गरमच चांगले लागतात आणि कडक राहतात, गार झाल्यावर कडकपणा जातो. आणि ही मिरची त्याबरोबर. आणि तुम्ही पण करा.